आता अलीकडं राज्याचे काल अर्थमंत्री म्हणतायत मुख्यमंत्र्यांना की मी आता न बघता कशावर सही करणार नाही. म्हणजे आधी न बघता सह्या केलेल्या होत्या त्या सगळ्या योजना ज्या परवापर्यंत जाहीर झाल्या त्या न बघता सह्या केल्या असा त्याचा अर्थ होतो. आता त्यांच्या लक्षात आलं म्हणून ते म्हणायला लागले आता मी न बघता काही सही करणार नाही. मी आपणाला हे यासाठी सांगतोय की सावळा गोंधळ आहे, काही करून काही जाहीर करा. अनेक योजना हे सरकार जाहीर करतंय, त्या फक्त 2-2.5 महिन्यासाठी आहे. वरनं हे सांगतात आमच्या चिन्हाच्या समोरचं बटन दाबा, आम्ही निवडून नाही आलो तर या योजना बंद होतील. कुठल्याही योजना बंद होत नाहीत. लोकप्रिय आणि लोकांना पैसे वाटायच्या योजना कोणी बंद करत नाही. त्यामुळं महिलांनी आमच्या काही भीती बाळगण्याचं कारण नाही. हे यांच्या खिशातनं देत नाहीत, सरकारच्या तिजोरीतून देत आहेत. पण आता त्या योजनांना खर्च करण्यासाठी जिल्ह्याच्या विकासाचा जो निधी आहे डीपीडीसी, तो आता कापून तिकडं द्यायचं काम चालू आहे. मागासवर्गीय विभागाचे पैसे कापून इकडं द्यायचं चालू आहे. आदिवासी विभागाचे पैसे काढून इकडं द्यायचं चालू आहे. कुठलीही फाईल गेली तर सचिव अर्थ खात्याचा लिहितो, आता इथून पुढं दुसरी फाईल पाठवू नये, पैसे कोणत्याही नव्या योजनेला देता आम्हाला येणार नाही. त्यामुळं विचार न करता काही योजना यांनी जाहीर केल्या आणि त्यामुळं या राज्याच्या आर्थिक घडी विस्कटण्याचं काम यांच्याकडून पुन्हा एकदा व्हायला लागले. पण मी आपणाला विश्वास देतो की उद्याच्या निवडणुका झाल्यावर आपलं सरकार येणार. या सगळ्या योजनांना योग्य दिशा देण्याचं काम, त्यांना काकणभर पुढे ढकलण्याचं आणि लोकांची सेवा अधिक चांगली करण्याचं काम आमचं महाविकास आघाडीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही.